नमस्कार, मी जितेश कोळी, MAX MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर खेड तालुक्यामध्ये सत्याऐंशी ग्रामपंचायतींचा पंचवार्षिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर जवळपास खेड तालुक्यातील तेवीस ग्रामपंचायतींनी राजकीय तंटे आणि गावात होणारे परस्पर वादविवाद यांना बगल देत आपल्या ग्रामपंचायती बिनविरोध केलेल्या आहेत. खेड तालुक्यात सध्या तेवीस ग्रामपंचायती बिनविरोध झाल्यामुळे सध्या निवडणुकीसाठी सामोरं जाणाऱ्या सामोरं जाणाऱ्या ग्रामपंचायतींची संख्या ही आता फक्त चौसष्ट इतकीच उरलेली आहे. खेड तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायती आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या प्रक्रियेला सामोरे जाणार आहेत. सर्वत्र आता निवडणुकीत सहभागी झालेल्या राजकीय पक्षांबरोबरच आता उमेदवारांनी प्रचाराची धामधूम देखील सध्या सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. खेड तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून खेड शहरात लग लगत असणारे भरणे गाव हे ओळखलं जातं. भरणे गावामध्ये एकूण पाच प्रभाग असून एकूण पंधरा या ठिकाणी सदस्य संख्या या ठिकाणी असल्यामुळे भरणे गाव हे संपूर्ण तालुक्यामध्ये ग्रामपंचायत ही मोठी समजली जाते आणि सध्या ह्या भरणे गाव गावातील राजकीय निवडणूक सध्या सर्वच राजकीय पक्षांसाठी प्रतिष्ठेची बनलेली आहे. खेड तालुक्यातील जे तीन महत्त्वाचे पक्ष आहेत, ज्या ज्यामध्ये प्रामुख्याने शिवसेना असेल, राष्ट्रवादी व मनसे या तिन्ही पक्षांनी या भरणे गावामध्ये आपापले तीन वेगवेगळे राजकीय पक्षांचे पॅनल या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि या ठिकाणी आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये दाखल केलेले आहेत. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर या ठिकाणी भरणे गावची ही निवडणूक प्रतिष्ठेची का करण्यात आली आहे, तर त्यामागे देखील विशेष कारणे आहेत. सर्वात प्रामुख्यानं कारण म्हणजे भरणे गाव हे खेड शहरापासून अत्यंत जवळ न नजीकच्या अंतरावर सध्या हे गाव आहे. त्याचबरोबर भरणे गावातील जो राजकीय प्रभाव आहे तो प्रभाव नक्कीच खेडच्या राजकारणावर पडतो. त्याचबरोबर तालुक्यावर देखील भरणे गावातील राजकारणाचा प्रभाव आजपर्यंत पडत आल्याचं पाहायला मिळत आहे. सुरुवातीला भरणे गाव हे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून या ठिकाणी समजलं जात होतं, परंतु गेल्या दहा वर्षांपासून भरणे ग्रामपंचायतीवर मनसेनं सत्ता स्थापन केली होती. मनसेचं या ठिकाणी वर्चस्व निर्माण झालं होतं. मनसेनं भरणे ग्रामपंचायतीला खरं तर एक प्रकारे खिंडार पाडलेलं होतं. शिवसेनेला या ठिकाणी मोठा धक्का देत मनसेनं या ठिकाणी आपलं स्थान मजबूत केलं होतं. त्यामुळेच गेल्या दहा वर्षांपासून मनसेचा भरणे ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी वर्चस्व असल्याचं या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु या वर्षीची निवडणूक जर आपण पाहायला गेलं तर यावर्षी राष्ट्रवादी, मनसे आणि शिवसेना या तिन्ही पक्षांनी मिळून भरणे गावची ग्रामपंचायत ही प्रतिष्ठेची बनवलेली पाहायला मिळते. खेड शहरामध्ये जर आपण विचार केला तर खेड नगर परिषदेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष एकत्रित येत शहर विकास आघाडी त्यांनी स्थापन केली होती. परंतु खेड नगर परिषदेचा जर विचार केला तर खेड नगरपालिकेमध्ये शिवसेना शिवसेनेचं बहुमत हे जास्त असल्याकारणाने मनसे व राष्ट्रवादीच्या शहर विकास आघाडीला खेड नगर परिषदेची सत्ता जी आहे ती काबीज करता आलेली नव्हती. खेड नगर परिषदेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रवादी हे दोन पक्ष एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे गेले, परंतु खेड शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या भरणे ग्रामपंचायतीत मात्र मनसे आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी एकत्रित येण्याचं या ठिकाणी मान्य केलं नाही. या ठिकाणी एकत्र न येण्याचं कारण काय असू शकेल हा विचार नक्कीच प्रत्येकाला पडलेला असेल, परंतु त्यामागे देखील एक मोठं कारण या ठिकाणी समोर येत आहे. मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये सध्या भूखंडाचं श्रीखंड या विषयावरून सध्या या दोघां या दोन्ही राजकीय पक्षांमध्ये या ठिकाणी एकमत झालं नाही आणि त्याचमुळे भरणे ग्रामपंचायतीमध्ये मनसे आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात या ठिकाणी उभे असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भरणे ग्रामपंचायतीमध्ये शिवसेनेचे आजपर्यंत एक वेगळी ओळख आहे, एक वेगळं वर्चस्व आहे. शिवसेनेचे दिग्गज उमेदवार या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवसेनेचे संतोष नलावडे हे भरणे ग्रामपंचायतीमध्ये त्यांचं मोठं योगदान असून जय भवानी मित्रमंडळाच्या माध्यमातून भरणे गावातील युवा वर्गामध्ये संतोष नलावडे यांचं एक वेगळं चित्र देखील आहे. त्याचबरोबर शिवसेनेनं यंदाच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी आजपर्यंत एक ज्येष्ठ एका ज्येष्ठ नागरिकाला या ठिकाणी निवडणुकीत उमेदवारीची संधी देऊन मतदारांना आकर्षित करण्याच्या ठिकाणी प्रयत्न केलेल्याचं पाहायला मिळतंय. भरणे नाक्या येथील असणारे अवैध धंदे जे असतील, जेणेकरून मटका धंदे असतील, जुगाराचे धंदे असतील, गावठी हातभट्टी दारूंचे धंदे असतील, या सर्वच गोष्टींना आजपर्यंत ठामपणे विरोध करणारे भरणे गावातील ज्येष्ठ नागरिक मनोहर उर्फ दादा चिले यांचा निवडणुकीत सहभाग शिवसेनेनं करून घेतलेला आहे. शिवसेनेकडून मनोहर उर्फ दादा चिले यांना उमेदवार दिलेला आहे. आजपर्यंत मनोहर चिले यांनी वेगवेगळ्या माध्यमातून गावाच्या विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. त्याचबरोबर मंदिराच्या स कमिटी काळकाई मंदिराच्या कमिटीवर देखील दादा चिले यांचं नाव आहे. त्याचबरोबर त्यांचा प्रत्यक्षरित्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वच गोष्टीमध्ये सहभाग असतो. त्यामुळे मतदारांना आकर्षित करण्यासाठी शिवसेनेनं दादा चिले यांना या ठिकाणी उमेदवारीची संधी दिल्याचं पाहायला मिळते आणि नक्कीच या उमेदवारीचा फायदा हा शिवसेनेला या निवडणुकीत निश्चित होईल असा विश्वास देखील सध्या सर्वच मतदारांमधून व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे पाहायला गेलं राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादी असेल किंवा मनसे असेल, मनसेचे दोन सलग सलग दोन टर्म ग्रामपंचायतीवर निवडून आलेले राजू मोरे यांच्या हातात सर्व सध्या मनसेची भरणे ग्रामपंचायत निवडणुकीची सर्व सूत्र असल्याचं पाहायला मिळते. राजू मोरे यांनी देखील मनसेला निवडून आणण्यासाठी जोरदार तयारी केलेली आहे, परंतु त्याचबरोबर सध्या या सर्व गोष्टीला मनसे आणि राष्ट्रवादीतील जे वाद आहेत सध्या या भरणे गावामध्ये जे निर्माण झालेले आहेत ते कुठेतरी या दोन्ही पक्षांना घातक या निवडणुकीसाठी ठरतील असाही अंदाज सध्या वर्तवण्यात येतोय. एकीकडे पाहायला गेलं तर राष्ट्रवादी आणि मनसे या दोन पक्षांचे दिग्गज नेते जे आहेत, जे राजकीय ज्यांचं या तालुक्यात एक विशेष योगदान आहे किंवा विशेष त्यांचं महत्त्व आहे, अशा दोन व्यक्ती या ठिकाणी प्रचारात प्रत्यक्षरित्या उतरल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी स्वतः या ठिकाणी भरणे गावामध्ये येऊन राष्ट्रवादी पुरस्कृत पॅनलच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील केलं. त्याचबरोबर मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी देखील त्यांनी घेण्याचं या ठिकाणी सत्र जे आहे ते सुरू केलेलं आहे. गाव पातळीवर अनेक ठिकाणी वाड्यांच्या बैठका देखील त्यांच्याकडून सध्या घेतल्या जात आहेत. प्रचाराची जी सूत्र आहेत ती सध्या माजी आमदार संजयराव कदम यांनी सध्या मोठ्या प्रमाणात हातात घेतल्याचं पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला विशेष करून मनसेचे जे राज्य सरचिटणीस आहेत व खेड नगर परिषदेचे जे नगराध्यक्ष आहेत वैभव खेडेकर, त्यांची लोकप्रियता तितक्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतंय. नेहमी लोकांच्या मदतीसाठी धावणारे वैभव खेडेकर यांची एक वेगळी ओळख आणि त्यांचे एक वेगळं प्रस्थ या भरणे ग्रामपंचायतीमध्ये निश्चितच आहे. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी मनसे पुरस्कृत गाव पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ देखील मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या हस्ते या ठिकाणी फोडण्यात आला. आणि वैभव खेडेकरांनी देखील मनसेच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी स्वतः जातीनिशी प्रत्येक वाडीमध्ये जाण्याचं जे सत्र आहे ते सुरू केलेलं आहे. एकूणच पाहायला गेलं तर राष्ट्रवादी आणि मनसे या दोन पक्षांचे हे जे दोन प्रमुख जे नेते आहेत त्यांनी प्रत्यक्ष या भरणे गावच्या ग्रामपंचायत निवडून आणण्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे शिवसेनेचा विचार केला तर शिवसेना पुरस्कृत पॅनलने अद्यापपर्यंत एकाही राजकीय शिवसेना पक्षातील एकाही मोठ्या नेत्याला अद्यापपर्यंत भरणे गावात प्रचाराला आणलं आणलं नसल्याचं सध्या पाहायला मिळतंय. भरणे भरणेतील शिवसेना पुरस्कृत पॅनलने सद्यस्थितीला आपल्या उमेदवारांना घेऊनच प्रचाराची सूत्र जी आहेत ती या ठिकाणी स्वतःच हाता हाताळलेली आहेत. स्वतः सर्व ठिकाणी जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेणं असू देत किंवा प्रचाराची जी काही रणनीती असते ती सध्या या गावा पॅनलच्या फक्त सदस्यांकडून सध्या केली जात आहे. अजूनपर्यंत शिवसेनेचा एकही दिग्गज नेता किंवा एकही दिग्गज या ठिकाणी राजकीय पुढारी या ठिकाणी भरणे गावामध्ये प्रचाराला प्रत्यक्षात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत नाही. परंतु प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शिवसेना पक्ष नेहमीप्रमाणे या ठिकाणी देखील भरणे गावामध्ये दिग्गज नेते मंडळींना प्रचारामध्ये नक्कीच उतरवेल आणि त्याचाच फटका जो आहे तो इतर पक्षांना बसू शकतो. हे नेहमीचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर शिवसेनेची ही एक विशेष पद्धत आहे की प्रचाराच्या शेवटच्या दिवशीच हे सर्व राजकारण जे आहे ते सर्व फिरवलं जातं. ही सगळी जी सूत्र आहेत ती वेगानं हलवली जातात. त्यासाठीच शिवसेनेची एक वेगळी ओळख आहे. शिवसेनेनं सध्या आपला जो प्रचार आहे तो अत्यंत शांतपणे सुरू केला आहे. कुठेही गाजावाजा न करता मतदारांच्या गाठीभेटी घेणं सुरू केलेलं आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी आणि मनसे देखील आपल्या प्रचारामध्ये आघाडी घेत असल्याचं पाहायला मिळतंय.
या ठिकाणी सर्वात मोठा जो विषय आहे तो भरणे ग्रामपंचायतीमध्ये भूखंडाचं श्रीखंड आणि भरणे गावातील अवैध धंदे हे दोन विषय सध्या मोठ्या प्रमाणात गाजत आहेत. भूखंडाचं श्रीखंड या विषयावरून मनसे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार एकमेकांविरोधात प्रत्येकाचा वैयक्तिक प्रचार करत असल्याचं पाहायला मिळतंय. तसे आरोप प्रत्यारोप देखील आता व्हायला सुरुवात झाली, परंतु प्रत्यक्षात उमेदवारांकडून अजूनही कोणत्याही प्रकारची घोषणा तशी केली जात नाहीये. त्याचबरोबर भरणे गावातील जर अवैध धंद्यांचा जर विचार केला तर मध्यंतरीच्या कालावधीमध्ये भरणे गावातीलच युवा वर्गाने एकत्रित येत भरणे गावामध्ये कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे नसल्याची माहिती दिली होती, परंतु तरी देखील भरणे गावामध्ये अवैध धंदे आहेत हे आजवर सिद्ध झालेलं आहे. खेड पोलिसांनी असेल किंवा जिल्हा पोलिसांनी असेल, आजपर्यंत भरणे गावामध्ये मोठमोठ्या कारवाई देखील केलेल्या आहेत. जर विचार करायला गेलं तर भरणे गावामध्ये मोठ्या प्रमाणात जुगाराचा धंदा करणारा बारक्या नामक जो व्यक्ती आहे त्याच्यावर खेड पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाई केली होती. त्याला तडीपारीची देखील जी आदेश असतो तो देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी काढलेला होता. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या प्रामुख्याने भरणे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीशी संबंधित आहेत. भरणे गावामध्ये होत असलेले अवैध धंदे जे आहेत ते भरणे गावातील युवा पिढीसाठी नक्कीच हानिकारक आहेत आणि त्याचाच विचार सध्या ग्रामस्थ जे आहेत ते या निवडणुकीसाठी करतायत. राजकीय पक्षांनी जरी दिग्गज इथला जे ग्रामस्थ आहेत किंवा प्रतिष्ठित जे नागरिक आहेत त्यांना उमेदवारी जरी दिली असली तरी प्रत्येक पक्षाची राजकीय किंवा वैयक्तिक गाव विकासासाठी जी ध्येय धोरणं आहेत त्यावर आता मतदार विशेष करून लक्ष देत असल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच पंधरा सदस्य संख्या असलेली ही भरणे ग्रामपंचायत खेड तालुक्याच्या राजकारणामध्ये मात्र महत्त्वाचं योगदान या ठिकाणी पाहायला मिळतंय. सर्वात मोठी ग्रामपंचायत असणाऱ्या या ग्रामपंचायत भरणे ग्रामपंचायतीवर वर्चस्व मिळ मिळवण्यासाठी खेड तालुक्यातील जे महत्त्वपूर्ण पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल व मनसे असेल, हे तिन्ही पक्ष या ग्रामपंचायतीवर वर्चस्व मिळ मिळवण्यासाठी सध्या प्रयत्न करत आहेत. जोरदार या ठिकाणी निवडणुकीचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. राजकारण देखील आता चांगलंच तापायला सुरुवात झालेली आहे. निवडणुकीत उभे राहिलेल्या उमेदवारांसाठी आता प्रचार करायला खूप कमी कालावधी शिल्लक असल्याने सध्या उमेदवारांनी आणि प्रत्येक पक्षाच्या राजकीय पॅनलच्या सर्व सदस्यांनी तसेच नेते मंडळींनी आपापल्या पॅनलच्या किंवा आपापल्या उमेदवारांचा प्रचार करण्यावर जास्त भर दिल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. भरणे गावची निवडणूक त्यामुळे सध्या विशेष हायलाईट होते, कारण की खेड तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून या ग्रामपंचायतीकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर भरणे गावातील भरणे ग्रामपंचायतीवर ज्या राजकीय पक्षाचं वर्चस्व निर्माण होईल त्याचाच प्रतिसाद किंवा त्याचा जो एक भाग असतो तो खेड शहर नग खेड शहरातील खेड नगरपालिकेच्या निवडणुकीत विशेष त्याचा प्रभाव पाहायला मिळतो. त्यामुळे भरणे ग्रामपंचायत ही आता प्रतिष्ठेची निवडणूक, नक्की या निवडणुकीमध्ये कोणता पक्ष बाजी मारेल? या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून सत्तेत असलेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एकदा ग्रामपंचायतीवर आपले वर्चस्व सिद्ध करणार की या ठिकाणी शिवसेना व मनसे या दोन्ही पक्षांनी पाच प्रभागातील पंधरा जागांवरती पंधरा उमेदवार जे दिले आहेत पण तर ते उमेदवार या ठिकाणी बाजी मारतील. राष्ट्रवादी, मनसे आणि शिवसेना या तिन्ही राजकीय पक्षांच्या पॅनलमुळे या भरणे गावामधील राज निवडणूक जी आहे ती या ठिकाणी तिरंगी झाल्याचं पाहायला मिळतंय. या तिरंगी लढतीमध्ये कोणता पक्ष बाजी मारेल हे मात्र आता निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. सद्यस्थितीला भरणे गावात सर्वच या राजकीय पक्षांच्या पॅनलने आपापल्या प्रचारात आघाडी घेतल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मतदारांना आकर्षित करण्यासाठी को वेगवेगळ्या गोष्टी मतदारांसमोर सध्या मांडल्या जात आहेत. भरणे गावचा विकास विकासाचे मुद्दे असतील, भरणे गावातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा गेल्या कित्येक वर्षांपासून महत्त्वाचा या ठिकाणी मानला जातोय. भरणे गावाला पिण्याचं पाणी ज्या ठिकाणाहून पुरवठा केला जातो त्याच ठिकाणी जॅकवेलच्या या जॅकवेलच्या बाजूलाच भरणे गावातील एका इमारतीचं सांडपाणी देखील सोडलं जात असल्याचे गेल्या काही महिन्यांपूर्वी उघड झालं होतं. भरणे गावातील एका ग्रामस्थाने त्याविरोधात ग्रामपंचायतीच्या समोर उपोषण देखील केलं होतं. हे असे अनेक मुद्दे आहेत जे भरणे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सर्व ग्रामस्थ प्रामुख्याने विचारात घेत आहेत. आत्ताचा जो मतदार आहे भरणे गावातील तो सुशिक्षित आणि तरुण असल्यामुळे या सर्वच महत्त्वपूर्ण विषयांची उत्तरे मिळाल्या मिळाल्याखेरीज सध्या या राजकीय पक्षांना कितपत हा मतदार वर्ग प्रतिसाद देतो हे आत्ताच सांगणं कठीण होईल. परंतु निवडणुकीची जी आता जी धा धामधूम म्हणतो किंवा एक निवडणुकीची जी सध्या एक रणधुमाळी जी असते ती या ठिकाणी भरणे गावात सुरू झाल्याचं चित्र आज घडला पाहायला मिळतंय. येणाऱ्या पंधरा जानेवारी पंधरा जानेवारीला या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि अठरा जानेवारीला या संपूर्ण जी ग्रामपंचायत निवडणूक आहे त्याचा निकाल घोषित होणार आहे आणि त्याच दिवशी भरणे ग्रामपंचायतीवर कोणाचं वर्चस्व स्थापित होईल हे त्याच दिवशी आता स्पष्ट होणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी MAX MARATHI चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा. या व्हिडिओबद्दल आपलं मत नोंदवायला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विसरू नका. धन्यवाद. जितेश कोळी, MAX MARATHI, खेड.